रावण युवा फाउंडेशनतर्फे आदिवासी आंदोलनास भाजीपाला वाटप, सामाजिक बांधिलकीचे उदाहरण. नाशिक येथे सुरू असलेल्या बेमुदत आदिवासी आंदोलनास 3 ऑगस्ट रोजी 26 दिवस पूर्ण होत असताना रावण युवा फाउंडेशनतर्फे आंदोलनस्थळी सहभागी आदिवासी बांधवांना भाजीपाला वाटप करून मदतीचा हात पुढे करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रातून आलेले आदिवासी कर्मचारी गेल्या अनेक दिवसापासून आपल्या मागण्यांसाठी नाशिक येथे ठिय्या आंदोलन करत आहेत. या ठिकाणी अन्न व्यवस्थेचा प्रश्न भेडसावत असताना रावण युवा फाउंडेशनने 80 किलो वांगी, 40 किलो काकडी, 20 किलो मिरची, 40 किलो बटाटा आणि कोथिंबीर अशा स्वरूपातील भाजीपाला वाटप करत मोलाची मदत केली. या उपक्रमात रावण युवा फाउंडेशन नाशिक शहर अध्यक्ष सोनू गायकवाड तसेच कुणाल पवार, सुनील कुवर, अरुण गायकवाड यांचे विशेष योगदान राहिले. या आंदोलनात सहभागी आदिवासी बांधवांनी त्यांच्या या सामाजिक कार्याचे भरभरून कौतुक केले. रावण युवा फाउंडेशनने केलेली मदत केवळ अन्न पुरवठ्यापुरती मर्यादित न राहता आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी चाललेल्या लढ्याला एक नैतिक व भावनिक साथ ठरत आहे. अशा प्रकारच्या कार्यातून सामाजिक जाणीव आणि बांधिलकी जपली जात असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले आहे.
जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. सर्व समाज बांधवांना एक विनंती आहे की या ठिकाणी जे आपले विद्यार्थी घडवतात, जे आपले गुरुजन, हे त्यांच्या हक्कासाठी नाही तर आपल्या पुढील पिढीच्या आपल्या हक्कासाठी ते इथं बसलेले आहेत. तरी माझी सर्व संघटनांना विनंती आहे की आपण प्रत्येकाने नियोजन करून आणि या ठिकाणी त्यांना बरेचसे म्हणजे जेवणाची सोय सुविधा होत नाही, तर विनंती आहे सर्व संघटनांनी की आपण आपल्याकडून जेवढं होईल तेवढं आपण सहकार्य करावं. मी एक संघटना म्हणून नाही तर मी एक आदिवासी समाज म्हणून, समाज बांधव माझे बसलेले आहेत म्हणून आपण त्यांना सहकार्य करतोय, तुम्ही पण सहकार्य करा. धन्यवाद.
उलगुलान टुडे न्यूज ब्युरो, नाशिक.